संपूर्ण संपतही नाही आणि चालूही होत नाही. परंतु आज जेव्हा या हिंगोली मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना प्रत्येक गाव खेड्यावर जर जाऊन पाहिलं तर आदिवासींची परिस्थिती काय? एका बाजून देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले आणि आपल्या देशाचे सरकार सुवर्ण महोत्सव साजरा करते, परंतु आज या संपूर्ण मराठवाड्याच्या आदिवासी जनतेची जर परिस्थिती पाहिली तर आज घर ना धाडका अशी परिस्थिती आहे. एका बाजून नरेंद्र मोदीचे सरकार सांगतं 2024 परत सर्व आम जनतेला, देशातील सर्वांना हे घरकुल दिलं जाईल. परंतु मागच्या याच्यामध्ये इंदिरा आवास योजना होती. इंदिरा आवास योजनेचं नावात बदल करून आणि पंतप्रधान घरकुल योजना ही जाहीर केली आणि संपूर्ण देशाला त्याने आवर्जून सांगितलं काय संपूर्ण देशातला गोरगरीब आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे आणि सर्वांना घरकुल देण्याचं त्याने आश्वासन दिलं. परंतु आज परिस्थिती खेड्यापाड्यावर जर पाहिली तर आजही जे आपल्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये जशी परिस्थिती होती त्याच पद्धतीने आजच्या माझा आदिवासी बांधव संपूर्ण घराच्या घराला काट्या कुड्यांचं कुंपण घालून आज तिथं राहतोय. म्हणजे तुमचे गेले कुठे अच्छे दिन? अरे अच्छे दिन कोणाचे आले? अच्छे दिन या देशाचा बडा भांडवल अदानी अंबानी त्यांचे आले आणि गरीब मात्र आहे त्याच ठिकाणी आहे. आज शेतकऱ्यांची अवस्था पाहिली, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किफायती भाव पाहिजे म्हणून आम्ही दिवसेंदिवस किसान सभेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आरडाओरड करून लढाई, रस्त्यावरची लढाई असेल, संघर्ष असेल ते करत असतो. परंतु आज देशाचा शेतकरी संपूर्ण रस्त्यावर उतरलेला आहे. या ठिकाणचा सोयाबीन शेतकरी आहे, त्याची सोयाबीनची भाव काय, त्याच्या डाळीची भाव, आज सरकारच्या तिजोरीमध्ये पडलेलं राशन, सरकारी तिजोरीमध्ये पडलेले डाळ आज जिथं 65 रुपये होता त्या डाळीची आज किंमत जवळजवळ 165 रुपये. अरे कुठे गेली महागाई कमी? आणि म्हणून आपल्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सातत्याने या संघर्षामध्ये आहे, संघर्ष तसाच पद्धतीने लढत राहील. परंतु एका बाजूचे रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु मित्रांनो आज आपली मताची लढाई आलेली आहे आणि लढाई जिंकण्यासाठी सर्वांनी एकजुटीने एक दिलाने आपल्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार कॉम्रेड विजय गामणे याची निशाणी आहे विला हातोडा आणि तारा यांना मतदान करून आपल्याला विजयी करायचं आहे. विजयी करून आपला आवाज, आपला आदिवासींचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज हा संसदेमध्ये जाईल. नाहीतर अशाच फसवा घोषणा देऊन आपल्याला धुळीस मिळवण्याचं काम हे सरकार करतंय आणि ते सरकारचा आवाज कमी करायचा असेल तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार हा भरगच्च मताधिक्याने निवडून आला पाहिजे.